Bhandara जिल्ह्यातील तुमसर तालुक्यातील बोरी येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा तान्हा पोळ्यानिमित्त दांडपट्ट्याचे आयोजन करण्यात आले. दांडपट्टा हा एक पारंपरिक खेळ असून या खेळाचा लोप होताना दिसत आहे. बोरी या गावात तान्हा पोळ्याला दरवर्षी या खेळाचे आयोजन करण्यात येते. या खेळात पुरुष, मुलं आपल्या अंगात असलेल्या कौशल्याचे प्रदर्शन करतात. तलवारबाजी, दांडपट्टा, भाला फिरवणे इतर किरकोळ कौशल्याचे प्रदर्शन करतात. हा खेळ बघण्यासाठी बोरी गावातील पुरुष, महिला, परिसरातील नागरिक हजारोच्या संख्येने उपस्थित होते. धर्मेंद्र भुते, तालुका प्रतिनिधी, तुमसर.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra live news. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.